प्रवीण भाऊचा R6 Mark II camera न्यायचा होता चिखलीला. कशासाठी? तर सर्व्हिस सेंटरला पाठवण्यासाठी. तर नमस्कार मित्रांनो, मी आपला साग्याबाई स्वागत करतो तुमचं माझ्या नवीन मिनी ब्लॉगमध्ये. सोबत कॅमेरा घेतला आणि आम्ही दोघे जण निघालो चिखली जाण्यासाठी. आता आम्ही या फाट्यावरती थोडासा नाश्ता करून घेतला आणि समोरचा रस्ता कंटिन्यू केला. आता समोर येताच पेट्रोल पंप लागल्यावर आम्ही गाडीमध्ये पेट्रोल टाकून घेतलं. कॅमेऱ्याची बॅटरी चार्जिंग नव्हती म्हणून आम्ही भूषण भाऊच्या दुकानमध्ये आलो. आता या दुकानमध्ये येताच भूषण भाऊ कॅमेरा टेस्ट करत होते. आता जसं काय भाऊ कॅमेरा असं बघत होते की जणू काही कॅमेरामध्ये यांची PhD complete झालेली. बॅटरी वगैरे आमची चार्जिंग झाली आणि आम्ही चिखलीसाठी निघालो. आता प्रवीण भाऊची आणि माझी चिखलीमध्ये येताच दादा कोंडकेंच्या फॅनकडे नजर गेली, कारण आम्हाला दोघांनाही अंडे खायचे होते. या दादा कोंडकेंच्या दुकानमध्ये नाश्ता कंप्लीट झाला आणि नाश्ता करून आम्ही लगेच कॅमेरा देण्यासाठी दुकानमध्ये गेलो. फायनली आम्ही दुकानमध्ये आलो आणि आता दुकानमध्ये आल्यावर सरनी सेटिंग वगैरे चेक केल्या आणि सर्व्हिस सेंटरकडे पार्सल करण्यासाठी कॅमेरा पॅकअप केला. मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो करून टाका.